विपश्यना किंवा तत्सम सजगता म्हणजे माइंडफुलनेस आधारित ध्यानपद्धती या भीती, संशय आणि ताण कमी करायला प्रभावी आहेत याची आता बरेच शास्त्रीय पुरावे आहेत. हे फक्त अनुभवाचे बोल नाहीत.
खरंच? हे इंटरेस्टिंग आहे. काय पुरावे आहेत?
नक्कीच सांगते. पहिला पुरावा आहे न्यूरोसायन्समधला, म्हणजे मेंदू विज्ञानातला. विशेषतः एफ एम आर I सारख्या ब्रेन इमेजिंग स्टडीजमधून हे दिसलंय.
अच्छा, काय दिसले?
असं दिसलंय की जे लोक नियमितपणे विपश्यना किंवा सजगतेचं ध्यान करतायत त्यांच्या मेंदूतला अमिगडाला नावाचा भाग कमी सक्रिय होतो.
अमिगडाला.
हो, हा भाग म्हणजे आपल्या मेंदूचं भीती केंद्र किंवा भावनिक प्रतिक्रिया देणारं केंद्र आहे असं समजा.
ओके.
त्याची क्रियाशीलता कमी झाली म्हणजे भीती किंवा तणावाची भावना कमी तीव्रतेने जाणवते.
म्हणजे थेट भीतीवर नियंत्रण येतं?
हो, आणि त्याचवेळी मेंदूचा दुसरा महत्वाचा भाग prefrontal cortex.
Prefrontal cortex.
हो, जो विचार, नियोजन, निर्णय यासाठी महत्वाचा असतो, तो अधिक सक्रिय होतो.
अरे वा, म्हणजे एका बाजूला भावनिक प्रतिक्रिया कमी आणि दुसऱ्या बाजूला तार्किक विचार करण्याची क्षमता जास्त.
अगदी बरोबर. भीती आणि संशयामुळे जी विचारशक्ती थांबते ना, ती पुन्हा सुरू होते. हा थेट मेंदूवर होणारा बदल आहे.
हे खरंच खूप आश्वासक आहे. अजून काही पुरावे आहेत?
दुसरा पुरावा आहे तणावाशी संबंधित हॉर्मोन्सबद्दलचा, म्हणजे स्ट्रेस हॉर्मोन्स.
हं.
दोन हजार बारामध्ये हेल्थ सायकॉलॉजी जर्नलमध्ये एक स्टडी आला होता. त्यात असं दिसलं की जे लोक नियमित माइंडफुलनेस किंवा विपश्यना करतात त्यांच्या शरीरातलं कॉर्टिसॉल हॉर्मोनचं प्रमाण कमी होतं.
कॉर्टिसॉल, आ तोच स्ट्रेस हॉर्मोन ना?
हो, तोच. त्याची पातळी कमी झाली म्हणजे शरीरावरचा आणि मनावरचा ताण कमी होतो. त्यामुळे भीती, असुरक्षितता नियंत्रणात राहायला मदत होते.
आणि मानसिक कणखरपणा म्हणजे रेझिलियन्स वाढते असंही म्हणतात. त्याबद्दल काय?
अगदी. तिसरा मुद्दा तोच. हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि एम I T यांनी मिळून काही संशोधन केलंय.
ओके.
त्यात असं दिसलं की साधारण आठ आठवड्यांचा सजगतेवर आधारित ध्यानाचा कोर्स पूर्ण केलेल्या लोकांमध्ये मानसिक कणखरपणा, रेझिलियन्स आणि आत्मनियंत्रण, सेल्फ रेग्युलेशन लक्षणीयरित्या वाढलं.
म्हणजे?
म्हणजे भीतीदायक किंवा अनिश्चित परिस्थिती आली की ते लगेच घाबरून जात नाहीत किंवा भावनेच्या आहारी जात नाहीत. जास्त शांतपणे, स्थिरपणे प्रतिसाद देऊ शकतात.
चौकशीसारख्या परिस्थितीत ही क्षमता खूपच महत्वाची आहे.
नक्कीच.
याचा अर्थ डिप्रेशन आणि अँझायटी म्हणजे नैराश्य आणि चिंता कमी व्हायला पण मदत होते.
निश्चितच. चौथा मुद्दा तोच आहे. दोन हजार चौदामध्ये जामा इंटर्नल मेडिसिन नावाच्या एका मोठ्या मेडिकल जर्नलमध्ये एक मेटा अनालिसिस आलं होतं.
मेटा अनालिसिस म्हणजे?
अनेक अभ्यासांचा अभ्यास.
हो, त्यात सत्तेचाळीस क्लिनिकल ट्रायल्सचा अभ्यास केला होता आणि निष्कर्ष असा होता की माइंडफुलनेस मेडिटेशनमुळे चिंता, नैराश्य आणि अगदी शारीरिक वेदनासुद्धा लक्षणीय प्रमाणात कमी होतात.
याचा संबंध थेट भीती आणि संशयावर मात करण्याशी आहे.
बरोबर.
भारतात पण यावर काही अभ्यास झालाय का? कारण विपश्यना तर इथलीच आहे.
हो, झाला आहे. उदाहरणार्थ I I T Bombay, Tata Institute of Social Sciences अशा काही ठिकाणी झालेल्या अभ्यासात पण हेच दिसून आलंय.
काय दिसून आलंय?
की विपश्यना शिबिरं पूर्ण केलेल्या लोकांमध्ये भावनिक संतुलन सुधारतं, ताण कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे भारतीय संदर्भातही याची उपयुक्तता दिसते.
म्हणजे थोडक्यात श्री बोरसे ज्या अनुभवातून सांगतायत त्याला आता विज्ञानाचा पण आधार मिळालाय.
अगदी तसंच.
विपश्यना ध्यानामुळे मेंदूत बदल होतात, स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतात, मानसिक कणखरपणा वाढतो, आत्मविश्वास येतो आणि चिंता, नैराश्य कमी होतं.
बरोबर. त्यामुळे विभागीय चौकशीसारख्या अत्यंत कठीण परिस्थितीत भीती आणि संशयावर मात करण्यासाठी विपश्यना ही फक्त एक आध्यात्मिक गोष्ट नाही, तर ती एक वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली प्रभावी पद्धत आहे.